लागलं, सर्वच लागलं. आपली पत्ताकोबी पण लागली. टमाटर, वांगे सर्व लागलं. तिथे आवड्याचं झाड ते पण लागलं. हो हो, गवार. हे बरबटी, हे गवार. हम्म. हो, लागलं. हम्म. पत्ताकोबी, फुलकोबी आहे. माहिती नाही ब्रोकली आहे आता, पण छोटे छोटे आहे ना.
नाही मोठं होतं मग.
त्या दिवशी तर दोन तोडले होते ना. माहिती नाही असेल.
लाल झालं तर काय?
छोटंसंच आहे ते. नाही, लाल नाही झालं, हिरवा आहे तिकडून. इकडच्याच भागानं तसं आहे ते.
एवढं कसं लाल झालं?
हे एवढं सवाल ते ते म्हणत आहे ते ते दिसत आहे तुम्हाला दुरून तसं ते. फुलं भरपूर आहे. का बरं गळते, गळत असन ते. हा, आंबाडीचे मशरूम. काय म्हणत आहे? हो. हम्म. खालीच तर बघत चालली. लाईन अशी इकडे नाही ना. त्या पट्टीत काय लावायचं तर विचार करा ना.
आता टमाटर मिरचीचे रोप एवढं मोठं आहे ना, लावून देऊ. आ कशाची?
भाजी
हम्म. हम्म.
खालचे घेतले ना आणि ते एवढे माझ्या डोळ्यात पाणी
तोडले. एवढे कोणते पानं दिसू राहिले तुम्हाला?
दुसरं झाड होतं का अजून एक झाड दिसलं होतं. आपल्यासारखं होतं पान. ते फक्त कधी पाहिलं यार मी नाही. कुठं पाहिलं नाही ना आता. वाया जाते ना आता.
आंबाडीच्या भाजीपासून काय काय होते? भाकर, भाजी.
कोण म्हणते?
मीच म्हणते.
तुला म्हणते.
ही आंबाडीची भाजी करत असेल तर व्यवस्थित स्वच्छ धुवून करावी, कारण हे असे बारीक बारीक किडे असते यावरती. हे बघा किती सारे बारीक किडे आहे. इथे ना मला पिशवीत एक एक उंदीर जाताना दिसला, तर मी तेच बघायला गेली होती. मग यांना सांगितलं की उंदीर आहे म्हणून पिशवीमध्ये. आम्ही बघत होतो, मग एकदम त्या उंदीरनी उडी मारली तर मी घाबरली एकदम आणि मोबाईल हातामधून खाली पडला. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.